माझी लाडकी बहीण या योजनेच्या यशस्वी घोषणेनंतर मुख्यमंत्र्यांनी राज्यातील लाडक्या भावासाठी देखील एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. सतरा जुलैला मुख्यमंत्री आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात माध्यमांशी बोलताना त्यांनी या घोषणेची या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेची घोषणा अजित पवार यांनी आधीच मंत्रिमंडळात केलेली होती, पण त्या योजनेचे निकष काय असतील, या योजनेसाठी कोण पात्र आणि कोण अपात्र असेल याची माहिती पूर्ण सविस्तर मुख्यमंत्री पंढ मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरमध्ये दिलेली आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र पुढीलप्रमाणे. मित्रांनो, तुम्ही जर सतराव्या वर्षी बारावी उत्तीर्ण झाला असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारने काढलेल्या परिपत्रकानुसार बारावी उत्तीर्ण आणि अठरा ते पस्तीस वयोमर्यादा अशा दोन्ही पात्रता या ठिकाणी देण्यात आली आहे. पण सरकार या पात्रतेत बदल करू शकतं असं काहीच म्हणणं आहे मित्रांनो. यानंतर दुसरी पात्रता आपण या ठिकाणी बघणार आहोत. कोणाला मिळणार किती वेतन? सरकारने जे परिपत्रक काढलेलं आहे त्यामध्ये बारावी पास विद्यार्थ्यांसाठी सहा हजार रुपये विद्यावेतनाची घोषणा करण्यात आली आहे. म्हणजे जर तुम्हाला डिप्लोमासाठी असलेले आठ हजार किंवा डिग्रीसाठी असलेले दहा हजार विद्यावेतन मिळवायचे असेल तर तुमची डिग्री आणि डिप्लोमा शिक्षण पूर्ण झालेलं असलं पाहिजे. तुम्ही डिग्रीच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षात असाल तरी देखील तुम्हाला या विद्यावेतनाची लाभ मिळणार नाही. डिग्री किंवा डिप्लोमा पूर्ण झालं तरच या प्रमाणात विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढची व हे बघणार आहोत, कोणकोणत्या कंपन्यांमध्ये आपण काम करू शकतो. ज्या कंपनीत तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे ती कंपनी महाराष्ट्रात कार्यरत असली पाहिजे. संबंधित कंपनीने कौशल्य, रोजगार, उद्यो उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वेबसाईटवर नोंदणी केलेली असावी. ती कंपनी किंवा उद्योग विभाग किमान तीन वर्ष जुना असावा. या योजनेअंतर्गत असलेल्या कंपन्यांची E P F, E S I C, G S T, certificate of information, D P I टीमध्ये नोंदणी असावी. अशाच कंपन्यांमध्ये योजनेअंतर्गत आपण प्रशिक्षण घेऊ शकता.